इकडे लेडीज सीट आहे उठत नाहीये इकडे सांगा यांना उठायला इकडे लेडीज सीट आहे त्यांचं त्यांना सांगा मला ते त्यांचं त्यांना सांगा मी त्यांना उठवलंय का मग तुम्ही जाऊन त्यांना उठवा हा तुमचा व्हिडिओ चालू आहे इकडं कंडक्टर इकडे लेडीज सीट आहे उठवा नाहीतर पोलीस स्टेशनला गाडी घ्या सर हा चला चौकीला घ्या हा घ्या व्हिडिओ आहे माझ्याकडे नाही नाही घ्या घ्या ज्याला उतरायचं त्याने उतरू द्या तिकडे जास्त बसायचंय म्हणून तुम्हाला उठवलंय मी गाडी चौकीला घ्या नाही नाही चौकीला इथल्या जवळ कुठली इथे घ्या नंतर दात काढा लेडीज सीट वर उद्या तोंड करून म्हणतोय मी नाही उठणार अरे तुरे करायचं नाही म्हणजे बसलेत तू जास्त शान आहे का तू जास्त छान आहे का बोलायची पद्धत आहे का तुला वर्तुळ करून मी नाही उठणार जा काय करायचं आहे याच्यात काय बरोबर बोलला काय असू दे घालून ना बांगड्या घालून बसना ना पोलीस स्टेशनला घ्या गाडी बांगड्या घालून ना तुला एवढे हाऊस येतात लेडीज सीट वर बसायची देऊ ग तुला साडी ओढणी देऊ का देऊ का तुला तुला कमी पडलंय वाटत म्हणून असा बसलाय गाडी पोलीस स्टेशन ला घ्या पुढच्या चौकीला घ्या हो मास्तर काय करायचंय घरचे दिसत नाही वाटत संस्कार घरी आई बहीण दिसत नाही तुला दिसत हा म्हणून तर असं म्हणून तर आम्ही असं भावांच्या सीट वर बसत नाही आहे तर ह्याला तिकडे उठव ना मग तू तुझ्यात दम नाही का उठवायचा माझ्या दम आहे म्हणून तुला उठवते मी लेडीज सीट वर मग माझ्यात दम आहे म्हणून तुला उठवते ना मी लेडीज सीट वरून तुला उठवलंय मी आधी तुला बोलले तू कोण सांगणारा मला ह्या सीट वर बसायचं मग ही सीट आहे अच्छा देईल नाही ठेवून पडते म्हणजे चल तू पोलीस पोली स्टेशन ला बसलाय चुकीच्या सीट वर तू बसू दे इथं जागा खाली तिथं जागा खाली म्हणजे शांतपणा करू नको तू शांतपणा शांतपणा करू नको तू तू चुकीच्या सीट वर बसलाय तू चुकीच्या सीटवर वर बसलाय मग मग